सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला बाळाप्पा महाराज, जे की स्वामींचे निस्सीम सेवेकरी होते, तुम्ही त्यांच्याबद्दल ऐकलं असेल किंवा स्वामी चरित्र सारामृतातून वाचलंही असेल, तर आज मी तुम्हाला त्याची कथा थोडक्यात सांगणार आहे. कथेचं नाव आहे बाळाप्पा महाराज यांच्या बेंबीतून रक्तस्राव होत होता तो अचानक कसा बंद झाला. एके दिवशी अचानक बाळाप्पा महाराज यांच्या बेंबीतून रक्तस्राव होऊ लागला. त्यामुळे ते आजारी पडले. त्यांना जागेवर उठता येत नव्हते की बसताही येत नव्हते. एक दिवस तर जास्तच रक्तस्राव होऊ लागला व त्यातून एक कागदाची पुडी बाहेर पडली. ती त्यांनी उघडून पाहिली तर काय, त्यात एक काळा पदार्थ पुडीतून बाहेर पडला. तो त्यांनी चार पाच वैद्यांना दाखवला, पण त्यांनाही आश्चर्य वाटले. तेव्हा बाळाप्पा महाराजांना आठवले की दोन तीन वर्षामागे एका दुष्ट माणसाने कानवल्यातून त्यांना विष घातले होते, ते हेच असावे अशी त्यांची खात्री पटली. परंतु प्रत्यक्ष स्वामी महाराज बरोबर असताना स्वामी महाराज आपल्या भक्तांच्या संकटाचे नेहमी निवारण करत असत, मात्र ते कोणालाही कळत नसे. त्यानंतर मात्र त्यांना बरे वाटू लागले. अशा प्रकारे स्वामींनी बाळाप्पा महाराजांच्या बाबतीत दोन तीन चमत्कार केले. त्यामुळे बाळाप्पा महाराजांची भक्ती स्वामींच्या चरणी वाढू लागली व ते स्वामींचे कट्टर सेवेकरी झाले. तुम्हाला जर स्वामी महाराजांच्या काळी घडलेल्या अशा कथा ऐकायला आवडत असतील तर Konkani Swami Sevekari या मराठी चॅनलला नक्की भेट द्या व एखादी कथा आवडली असेल तर ती नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.